जगता आलं पाहिजे. मरता केव्हाही येतं, पण जगता आलं पाहिजे. सुख उपभोगता केव्हाही येतं, पण दुःख पचवता आलं पाहिजे. रंग सावळा असला म्हणून काय झालं, कर्तृत्व उजळता आलं पाहिजे. रंग गोरा असला म्हणून काय झालं, मनावरील काजळी काढता आली पाहिजे. माणूस यशाने उंचच उंच जातो, परंतु पाय जमिनीवरती ठेवता आलं पाहिजे, जगता आलं पाहिजे. आयुष्याच्या लढाईमध्ये ठेच अनेकदा लागते, पण सहन करता आली पाहिजे. मलमपट्टी करून तिला पुन्हा चालता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, भरभरून जगता आलं पाहिजे. हास्य आणि अश्रूंचा मिलाप करून समाधानी राहता आलं पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, भरभरून जगता आलं पाहिजे. शहाण्याचं सोंग घेऊन वेडं होता आलं पाहिजे. कशाला बळी न पडता समाधानी राहता आलं पाहिजे, जगता आलं पाहिजे. ताटमानेने कुणीही राहतं, जरा झुकून वागता आलं पाहिजे. आयुष्याच्या लढाईमध्ये पुढं जाता आलं पाहिजे, जगता आलं पाहिजे. आयुष्याच्या लढाईमध्ये उणीव कायम भासेल, पण ती उणीव भरता आली पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, भरभरून जगता आलं पाहिजे. धन्यवाद.